नमस्कार, कशा आहात सगळे? चला, आज वरण करायचं चाललेलं आहे आणि तेही तुरीच्या डाळीचं. <laughs> कारण का जास्तीत जास्त म्हणजे जास्त प्रमाणात मुगाच्या डाळीचं केलं जातं, पण एखाद्या वेळेस असं पण करायचं, छान होतं. म्हणजे त्याची डाळ तडका करतातच, पण वरण करायचं. ही तुरीची डाळ आहे आणि असं वरण करताना काय करायचं महत्त्वाचं, डाळ शिजत टाकताना की नाही त्याच्यातच मिरच्या टाकायच्या अशा, त्यांना छान चव येते वरणाला. वरून नाही ते द्यायचं मिरच्याचं फोडणी आताच करायचं. आपण जी मोहरी टाकूयात, तेल टाकलेलंच आहे, मोहरी, गॅस काय म्हणतोय. आणि फोडणीला तिकडे काय काय घेतलेलं आहे मी, कोथिंबीर, टोमॅटो, लसूण घेतलेलं आहे, लसूण थोडंसं हिरवं वाटण पण आहे आणि इकडे आपलं कढीपत्ता असं घेतलेलं आहे वरणाचं साहित्य. आणि इकडं आहेच आपलं थोडीशी हळद टाकायची, थोडं टाकू वाटलं तर जिरेपूड धनेपूड टाकायची. हे असं चाललेलं आहे. आणि इकडे शिजते आपली गवार. माझ्या दोन्ही भाजी एकदमच चाललेल्या असतात दररोज डेली. <laughs> इकडे सुकी भाजी करायची आणि इकडे वरण, हो इकडे तडतडायची. आणि आता जिरं टाकूयात. महत्त्वाचं काय करायचं, छान तडतडू द्यायचं बरं का. ते नाही ना तडतडली मोहरी खूप कसतर लागतं. कढीपत्ता टाकल्या कसा येतोय आवाज. <laughs> कढीपत्ता आणि लसूण टाकायचं. लसणाने एकदम छान तडका बसतो. आणि घ्या हिरवा मसाला टाकून घेते. त्या कढीपत्त्याचा इतका छान वास सुटलाय ना, मला खूप आवडतो कढीपत्ता. कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो. आता हे टाकूया थोडंसं. आणि शिजताना हे पण टाकायचं ह्याच्यामध्ये, टोमॅटो टाकायचं, टोमॅटो, मिरची. आणि आता मसाला करपू नये म्हणून आपलं थोडंसं टाकलेलं आहे. आताच कोथिंबीर टाकायची. इकडं भाजी झालेली आहे, पण मस्त तिखटात केलेली आहे. थोडंसं हळद टाकूया, थोडी आपण टाकलेलीच आहे ऑलरेडी हळद, जिरापूड, धना. ही झाली आपली फोडणी.
हे टाकून घेऊया. पाणी करपाय नको. हे भाजीचं आहे. आता काय करायचं आपल्याला, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता एक हातात तर फोन आहे. अशा पद्धतीने वरण करून बघा, इतकं टेस्टी लागतं ना, तुम्ही म्हणसाल वाव किती छान. डाळ आपल्याला ती करून घ्यायची घोटून, घोटून घेणे म्हणतात त्याला. मी हाताने केली असती पण काय खूप गरम आहे, टाकून घेते. नाही मिरची पडेल ना आपल्याला, मिरची ती करायची, बारीक करायची डाळ एकदम. डाळ 4-5 शिट्ट्या करायच्या, मग छान शिजते, कच्ची नाही ठेवायची डाळ. हा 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 हा. आता आपण थोडंसं पाणी टाकूया, कारण का गरम आहे, मला हे करता येणार नाही. आणि हे करून घ्यायची का अशी मिरची कुस्करून घ्यायची चांगली. आणि आता हे नको आहे आपल्याला की नाही, आता तिखटपणा गेला ह्याच्यात, हे द्यायचं बाजूला काढून. कशाला कशात येईल तेला एवढ्यानंच खूप तिखट मिरची असली तर तिखट होणार छान. घ्यायची झाले आपलं वरण. आव कुठं आहे कॅमेरा, कुठं धरले. आता मी शिजताना पण मीठ टाकलं होतं, आपलं चवीनुसार मीठ टाकायचं. आणखीन थोडी कोथिंबीर टाकायची, जास्त पण नको टाकाय कोथिंबीर, कारण का मला कोथिंबीर खूप आवडते, त्यामुळे खूप टाकते. मीठ टाकायचं आपल्याला. मस्तपैकी वरण तयार. उकळी आले खाण्यासाठी वरण तयार. किती छान दिसतंय है ना. असं करायचं तुरीच्या डाळीचं, एक नंबर. कसं आहे, मस्त ना. ह्या पद्धतीने एकदा करून बघा, खूप छान लागते चव. चला कसं आहे, मस्त ना.